नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा तुम्ही सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे पिंपळे सौदागरमध्ये, चोवीस तासाचं न्यूबॉर्न बेबीचं काम आहे. म्हणजेच की जापा मेडचं, जी मदर मालिश, बेबी मालिश, बाळाला सांभाळणं किंवा आईची मालिश, बाळाची कपडे, आईची कपडे, आईसाठी जेवण बनवणं, जी जापामेड काम करते ती सगळी कामं करणारी मावशी पाहिजे. तर ज्या महिलांना, मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर ज्या महिला मुलींना चोवीस तास राहून काम पाहिजे त्यांनी या नंबरवर कॉल करा, कारण त्यांना अर्जंट पाहिजे, चोवीस तास काम आहे. ते काम आलेलं आहे पिंपळे सौदागरमध्ये. तर ज्या महिलांना, मुलींना कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करूनसुद्धा सांगू शकता. तर ज्यांना कुणाला कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कळवा. आणि हो, मी मुलासाठी एक व्हिडिओ टाकला होता की मला कामासाठी चोवीस तास कामासाठी मुलगा पाहिजे म्हणून. तर त्या व्हिडिओला भरपूर छान रिस्पॉन्स आलेला आहे, त्याच्याबद्दल खरंच तुमचं धन्यवाद. भरपूर मुलं पण भेटलेत मला त्याच्या म्हणजे त्या कामासाठी. सॉरी, तिथं तिथं एक मुलगा लागलेला आहे कामाला आता सध्या. जर का माझ्याकडं आलं तर तुम्हाला मी सांगेल किंवा व्हिडिओ टाकेल. तर तुम्ही व्हिडिओ, यूट्यूबचे व्हिडिओ बघत जावा, तुम्हाला कामं भेटतील. फक्त मला एक बोलायचं आहे की जेव्हा मी व्हिडिओ टाकते भरपूर लोकांचा छान रिस्पॉन्स येतो. आणि आता बोलताना कसं मी जर माझा चेहरा असा आहे की मला हसायला येतं, म्हणजे मी असं टेन्शन वगैरे घेत नाही कसला, मी हा म्हणजे हसत वगैरे व्हिडिओ टाकत असते. तर त्याच्यामध्ये मला कमेंट येतं की तुम्ही हसता का, हसायचं कारण काय? पण माझी मर्जी आहे ती हसायचं आहे का नाही हसायचं, तुम्हाला काय प्रॉब्लेम होतो? हसलो नाही ना तर समोरच्या व्यक्तीला पण असं म्हणजे इंटरेस्ट येत नाही काम करायची. आपण हसत खेळत राह, म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हसत असते. एक मिनटात कॉल आलाय. म्हणून मी हा व्हिडिओ बनवत असते की एक आपण सॉरी फोन सायलेंट करते, कॉल सारखं येते. ते काय होतं, कॉल चालू असेल ना तर मग ते आवाज येत नाही व्यवस्थित. कॉल सायलेंटला केला आहे. तर भरपूर लोकांना असं वाटतं की का हसते, अरे पण हसलं तर तुम्हाला काय प्रॉब्लेम होतो. आणि भरपूर लोकांचे खूप छान म्हणजे खूप छान रिस्पॉन्स येतो आम्हाला. भरपूर लोक मॅडम मला खूप गरज आहे, आणि ज्यांना गरज आहे कामाची ते लोक कमेंट करतात, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम होतो. ते म्हणतात ना, ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझंच खरं. म्हणजे भरपूर लोकांना असं वाटतं की टाइमपास म्हणून व्हिडिओ बनवतात का काय, काही येऊन कमेंट करून जाते. चांगली कामाचं जरी टाकलं ना तरीसुद्धा येऊन तिथं घाण कमेंट करून जाणारच. असे सुद्धा लोक आहेत की विनाकारण कमेंट एकदम फालतू कमेंट करून जातात. एवढं म्हणजे माझं तर नाही का कधी कधी लय खूप डोकं फिरतं. अरे इथं आम्ही काम देतो लोकांना, जसं मला गरज आहे मावशीची किंवा मुलांची किंवा मुलींची, तसं तुम्हाला पण कामाची गरज आहे ना, म्हणून तुम्ही व्हिडिओ बघता, कमेंट करता की मॅडम मला गरज आहे, ताई मला गरज आहे. भरपूर लोक तर वहिनी साहेब मला गरज आहे असे सुद्धा कमेंट करतात. खूप छान छान कमेंट करतात भरपूर लोक. आणि जे चांगले कमेंट करतात ना त्यांच्यामुळं खरं सांगते, त्यांच्यामुळं असं वाटतं की भरपूर आपण व्हिडिओ बनवावा, भरपूर टाकावा, कारण खूप छान रिस्पॉन्स देतात भरपूर लोक. पण काय काय लोक एवढी बकवास असतात ना, विनाकारण येऊन फालतू कमेंट करून जातात. म्हणजे ह्यांच्यासाठी काय आपण काय हसायचं पण बंद करायचं का? आणि असले म्हणजे जे फालतू कमेंट करतात ना ते भरपूर लोक नाही आहेत. मी तर व्हिडिओ टाकते ना, फालतू कमेंट करणारे एक दोन असतील, पण चांगली कमेंट करणारी भरपूर लोक आहेत. भरपूर लोक आहेत चांगली कमेंट करणारी. खरंच त्यांचं मनापासून धन्यवाद की माझे व्हिडिओ बघतात सुद्धा, लाईकसुद्धा करतात, शेअरसुद्धा करतात आणि भरपूर रिलेटिव्हला पण सांगतात, त्यांच्या नातेवाईकांना सांगतात, त्यांच्या मित्रांना मैत्रिणींना सगळ्यांना सांगतात. खरंच त्यांचं मनापासून धन्यवाद करते मी. आणि मी पण चांगलं काम करते, मी असं काही फालतू वगैरे काही काम करत नाही. गोरगरिबांना काम लावते, त्याच्यातून माझा पण फायदा होतो, त्यांचा पण फायदा होतो. मी असं म्हणत नाही की फक्त माझा फायदा होतो, नाही. मी ज्यांना काम लावते त्यांना सुद्धा त्यांचं घर चालतं त्यांच्यावर. माझ्याच हाताखाली दोन तीन पोरं आहेत ना, त्यांचं सुद्धा घर चालतं.
आणि जे कष्ट करतं ना, जे मेहनत करतं खरं त्यांनाच कळतं की कष्ट काय असतं, मेहनत काय असतं. हे काय काय लोक काय करतात, विनाकारण येतात कमेंट करून जातात, विनाकारण येतात फालतू कमेंट करून जातात, हसलं म्हणून कमेंट करतात. पण असो, मी त्यांच्याकडे काय लक्ष देत नाही. फक्त एक बोलायचं होतं की नका कमेंट करू, कारण तुम्ही कमेंट चांगलं केलं तर माणसांना चांगलं वाटतं. आणि असे फालतू कमेंट केले ना खरंच खूप डोकं फिरतं. त्याच्यामुळे चांगले कमेंट करा आणि मला कळवा. ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर लवकरात लवकर कॉल करा. आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. टाटा बाय, आपापली काळजी घ्या.